वंचितांचा विचार करणारा जो नेता म्हणजे माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब, ज्यांचे तुम्ही तळवे चाटले, त्यांनी आमच्या समाजाला देशोधडीला लावलंय.
जय भारत. Jagruti News आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण पाहत असाल की आम्ही Jagruti Newsच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आम्ही एका वेगळ्या विषयावरती आपल्याशी चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत महाराष्ट्राचे वडार समाजाचे नेते रवी शिंदे. आज पुण्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या वडार बांधवांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला आणि त्याला न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी कोर्टाची लढाई लढली. आधी हायकोर्टामध्ये त्यांनी लढाई लढली, हायकोर्टामध्ये ती जिंकली. पोलीस सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी ही केस जिंकली आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला न्याय मिळवून दिला. ही घटना संपूर्ण महाराष्ट्रातल्या वडार समाजाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचा नागरी सत्कार आयोजित केलेला आहे आणि त्या नागरी सत्कारासाठी महाराष्ट्रातील संपूर्ण वडार बांधव उद्या पुण्यामध्ये येत आहे. त्याच्यासाठी माझ्यासोबत आता रवी शिंदे आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम रवीजी, आपलं Jagruti News स्वागत आहे. उद्या जो ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा वडार बांधवांच्या वतीने जो नागरी सत्कार आयोजित केलेला आहे त्याबद्दल काय सांगाल पहिल्यांदा?
प्रथमतः तर मी माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा तमाम महाराष्ट्रातील वडार समाजाकडून मी त्यांचं खूप खूप धन्यवाद करतो आणि न विसरणारा असा मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कुणी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत आजपर्यंत वडार समाजाचा असा कुठलाही राष्ट्रीय नेता अशा प्रकार ऐतिहासिक न्याय जे सोमनाथ सूर्यवंशीच्या माध्यमातून माननीय प्रकाशजी आंबेडकर असतील, त्यांच्यासोबत सन्माननीय अनिलजी जाधव जे वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, मी खरंच माननीय आंबेडकर साहेबांना मी धन्यवाद बी देतो. आणि मला सन्माननीय अनिलजी जाधव यांचा सार्थ अभिमान आहे एक वडार असल्याचा, कारण माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या पाठीमागं सातत्याने पाठपुरावा सोमनाथ सूर्यवंशींचे करून जे ऐतिहासिक न्याय मिळवून दिलं वडार समाजाला, हा वडार समाज महाराष्ट्रातला माननीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांना विसरणार नाही. दुसरी गोष्ट, या खटल्यामध्ये ज्या पद्धतीनं ज्या पोलीस कोठडीमध्ये पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला, त्यावेळेस त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने ज्या पद्धतीने सन्माननीय अनिलजी जाधवच्या माध्यमातून माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेबांना भेटून हायकोर्टामध्ये जी केस ज्यावेळेस स्वतःहून कोर्ट घालून ते हायकोर्टात उतरले, तिथंही ते केस जिंकले. तिथं झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला घाम फोडून दाखवलं. त्यानंतर त्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने सुप्रीम कोर्टात केस घातलं. त्यानंतर तिथंही त्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला तिथंही अपयश मिळालं. तिथंही माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी तिथंही केस संपादन जिंकून संपादन केलं. त्या ठिकाणी बहात्तर पोलीस अधिकाऱ्यांना निलंबनाची कारवाई हे सुप्रीम कोर्टाने केली. आता तर मला परत एकदा अनिल जाधव साहेबांनी सांगितलं त्यांची एस आय टी चौकशी लागू केली म्हणून. म्हणून आज पंचवीस ऑगस्ट रोजी पुणे येथे गणेश क्रीडा हॉलमध्ये तमाम समस्त वडार समाज, महाराष्ट्रात राज्याचे सर्व वडार समाज एकत्रित येऊन जो वडार समाजाला न्याय मिळवून दिला ऐतिहासिक, त्या माननीय डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू माननीय प्रकाशजी आंबेडकर यांचा समस्त वडार समाजाच्या वतीनं त्यांचा सन्मान सोहळा हा चोवीस ऑगस्टला दुपारी दोन वाजता आयोजित केलेला आहे.
बरं, आपण बघतोय की आता हे दहा पंधरा वर्ष जर सोडली तर दहा पंधरा वर्षाच्या अगोदर वडार बांधवांची जी परिस्थिती होती, दगड फोडणे किंवा महिलांची जी अवस्था होती ती अर्धनग्न राहायच्या. परंतु आता जी परिस्थिती आहे ते आपण तुमचे जे दगडाच्या हाती ते पेनाला आले, बरोबर आहे, तुम्ही शिकलात, आज तुम्ही बोलायला लागला, त्याचं श्रेय कोणाला देता तुम्ही?
बरोबर. याचं श्रेय आमचा वडार समाज असा एक म्हणजे असं कुठे एक गावात असं स्थलांतर राहायचं नसायचं. पोटाची खळगी भरण्यासाठी कुठं पोट भरेल, आज पुणेमध्ये असेल, उद्या नांदेडमध्ये असतील, तिथं चार महिने राहतील किंवा इथं दोन महिने राहतील, हे जिथं पोट भरेल तिकडे यांचं स्थलांतर होत असायचा. आता कुठंतरी एका ठिकाणी स्थलांतर होऊन पोट्या पाण्याचं म्हणा, कोणी शिक्षणाचं गोडी जास्त आमच्या समाजात वाढल्यामुळं आज पण आमच्यात I S अधिकारी झालेत, I P S आहेत, समाज कल्याण क्लास वन ऑफिसर आहेत, ए सी पी आहेत, ॲडिशनल एस पी आहेत, आता अण्णासाहेब जाधव सारखे एस पी आहेत, चित्रपटसृष्टीत आमचे नागराज मंजुळे आहेत. हे शिक्षणामुळे साध्य झालं ना. ते केलं.
आणि हे सगळे जे तुम्ही मागण्या करताय, सगळे कायद्याचे बोलताय तुम्ही आता, याचं मी तुम्हाला म्हणतोय की त्याचं श्रेय कोणाला देताय तुम्ही? म्हणजे आज तुम्ही जे निर्भीडपणे पूर्वीचा जो आपला बांधव आणि आता तुमच्यामध्ये जे जमीन आसमानचा जो फरक जाणवतोय तुम्हाला, त्याचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
याचं श्रेय मी देतो आमचा वा वडारांना जागृत करणारा आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे शिलेदार जे रायगडाचे अभियंता आहेत हिरोजी इंदुलकर, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी संविधानात संविधान त्यांनी कायदा त्यांनी लिहिल्यामुळं आज जे काय संविधानामुळं आम्हाला जे शासनाकडनं जे लाभ मिळतात केवळ केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं.
परंतु
खरं तर एकत्रित येण्यासाठी त्या संविधानामध्ये जोपर्यंत आपण एकत्रित येत नाही आपलं समाजाचा विकास होत नाही. माझा तमाम हे आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील प्रत्येक राष्ट्रीय नेत्याला, महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांना, प्रत्येक संघटनेला माझी विनंती आहे, आपण जोपर्यंत एकत्रित येत नाही, आपली ताकद एकवटलं जात नाही, तोपर्यंत शासनाला आपण जाब विचारू शकत नाही. आपण द्राक्षाच्या बागेत गेल्यानंतर द्राक्षाचा जो गुच्छ असतो साहेब, बाजारपेठेमध्ये त्याला दोनशे ते तीनशे रुपये किलोचे त्याला किंमत असते, पण त्यातने जे सुट्टे झालेले असतात ते वीस रुपये तीस रुपये किलोने मिळतात. कारण गुच्छात राहिलं तर त्याची किंमत आहे, विस्कटलं तर त्याला किंमत राहणार नाही. म्हणून माझी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांना, सर्व राष्ट्रीय नेत्यांना, तुमचे राजकारणाचे चपलं तुम्ही घराच्या बाहेर सोडा, दरवाजाच्या बाहेर सोडा. वडार म्हणून ह्या वडार तीन अक्षरी या शब्दासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्रित यावं ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि उद्याच्या ज्या कार्यक्रमाला तमाम महाराष्ट्रातल्या वडार समाजांना मी विनंती करतोय, जो सन्मान आहे तो ऐतिहासिक सन्मान आहे, तो केवळ डॉक्टर ॲडव्होकेट माननीय प्रकाशजी आंबेडकरांचा नसून तो तमाम महाराष्ट्रातील वडार समाजाचा सन्मान आहे. जो ऐतिहासिक निर्णय, जो ऐतिहासिक न्याय माननीय प्रकाशजी आंबेडकरच्या माध्यमातून, अनिल भाऊ यांच्या अनिल भाऊ जाधव यांच्या माध्यमातून जो न्याय वडार समाजाला मिळाला, त्यामुळं मी तमाम महाराष्ट्रातील वडार बांधवांना या चॅनेलच्या माध्यमातून विनंती करीतो, माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या सन्मान सोहळ्याला आपण याल, मी येतोय, तुम्ही पण याल याची मी अपेक्षा करतोय.
बरं, आता आपण ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा उद्या नागरी सत्कार करताय, पण सत्कार करण्याचा पाठीमागचा तुमचा काय उद्देश आहे?
हो,
म्हणजे तुम्हाला त्याच्यातून काय अपेक्षित आहे?
माननीय आंबेडकरांचा सत्कार करण्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे ज्या पद्धतीनं आज आम्हाला न्याय मिळालाय, एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आम्हाला काही न्याय मिळाला नाही, ज्या पद्धतीने न्याय मिळालाय, पण ज्या वंचितांचा विचार करणारा जो नेता म्हणजे माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमचे अनिल भाऊ जाधव हे काम करतात. त्या अनिल भाऊ जाधवांचा परत एकदा आमच्या वडार समाजाचा आम्हाला सार्थ त्याचा अभिमान आहे आणि छाती ठोकून सांगतो, अनिल भाऊ जाधव हा वडार समाजाचा आहे आणि चांगले तज्ज्ञ, या कायदे पंडित जे संविधानाचे जनक आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात आणि त्यांच्या माध्यमातून तमाम वडार समाजाला न्याय मिळेल आणि समाजाला दाखवून द्यायचंय की बाबा आजपर्यंत आमचे राष्ट्रीय नेते जे काही करू शकले नाही, पण आमच्या अनिल जाधव यांच्या माध्यमातून ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी जे आम्हाला न्याय मिळवून दिलं हे तमाम महाराष्ट्राच्या आमच्या वडार बांधव आणि भगिनींना आम्हाला हे सन्मान सोहळ्याच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या डोळ्या डोळ्यासमोरचा जी पडदा आहे ते पडदा मी दूर करण्याचा प्रयत्न करतोय, मी आणि अनिल जाधव.
आज दोन वाजता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा नागरी सत्कार आहे.
हो,
अनेक लोक रस्त्यानं आहेत, कोणी on the way आहेत, कोणी पोहोचले, तुमच्यासारखे अनेक जण आलेले आहेत शहरामध्ये.
ऑन the way हो हो.
परंतु जे अजूनही तळ्यात मळ्यात आहेत किंवा ज्यांना माहित नाही, जे आता हे व्हिडिओ बघतील त्या लोकांना तुमचं काय आव्हान असेल?
माझी त्यांना एकच विनंती असणार आहे, ज्यांचे आजपर्यंत तळवे चाटले, ज्यांचे तुम्ही तळवे चाटले त्यांनी आमच्या समाजाला देशोधडीला लावलंय. सांगायची गरज नाही, आरसा तुमच्या समोर आहे. माझ्या सर्व वडार बांधवांना विनंती आहे, ज्यांचा विचार आहे, ज्यांना यायची इच्छा आहे पण कुणाच्या प्रेशरमुळं यायची इच्छा नसेल तर मी त्यांना विनंती करून सांगतोय, वडार समाज हा महाराष्ट्रातला कुणाच्या बापाची प्रॉपर्टी नाहीये. संविधानामध्ये लिहिलेला आहे, प्रत्येकाला आपला अधिकार आहे, आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. मी त्या माध्यमातून एक वडार सैनिक म्हणून आपल्याला विनंती करू इच्छितो, कुणाच्याही दबावाला बळी न पडता आपण आपल्या वडार समाजाला जे न्याय मिळालाय त्याचा जल्लोष आपल्याला करायचा आहे पंचवीस ऑगस्टला, त्यासाठी आपण सगळ्यांनी यावं एवढी मी सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.